नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष हा महिना सुरू होतो. मार्गशीर्ष हा नववा महिना आहे. हिंदू धर्मामध्ये बारा महिने प्रत्येक देवांना समर्पित आहेत. त्यामुळे श्रावण महिन्या इतकंच मार्गशीर्ष महिन्यालाही विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. बघा, हा मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे आणि अठरा डिसेंबरला या महिन्याची समाप्ती होणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्त्रिया महालक्ष्मी मातेचे व्रत करतात. या व्रताचे पालन केल्याने भक्तांना देवी लक्ष्मीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश, समृद्धी प्राप्त होते. आणि म्हणून प्रत्येक घरातील स्त्री आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घराच्या सुखासाठी दर गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असते. हे व्रत केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते, तसेच कुटुंबाची भरभरून प्रगती देखील होते. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि उद्या सत्तावीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. उद्या तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही एक वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, कर्जातून मुक्ती मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणत्या नियमांचे पालन करावे हे सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी असेच जे काही महत्त्वाचे व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवरती येईल. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायचा आहे, कारण प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व असतं. हा प्रत्येक गुरुवार धनाची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या घरात स्थिर स्वरूपामध्ये तिला वास करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पहिल्याच गुरुवारी बघा हा उपाय तुम्ही करू शकता, मात्र तुम्हाला हवं असेल तर त्या पुढचे जे गुरुवार आहेत त्या गुरुवारी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता.
गुरुवार हा बृहस्पती देव श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजा केल्याने आपल्या कुंडलीतील बृहस्पती हा बलवान होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत बृहस्पती हा बलवान असतो त्या व्यक्तीला कधीही अपयश येत नाही. त्या व्यक्तीची जीवनात खूप प्रगती होते. त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि आर्थिक स्थिती जी आहे तर ती देखील मजबूत होते. आणि जर तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमकुवत असेल, कमजोर असेल तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येते. बघा, आपल्याला सतत पैशांची आर्थिक चणचण जी आहे तर ती सुद्धा जाणवत असते. सतत पैशांच्या अडचणी येतात. म्हणून गुरुवारच्या दिवशी आपण विशेष उपाय जर केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होत असतात. तसेच जीवनातील सर्व समस्या देखील ह्या दूर होत असतात. आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरातील स्त्रीने हा उपाय जर केला तर त्याचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या हा जो उपाय आहे तर हा उपाय सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा बारा वाजण्याच्या अगोदर आपल्याला ही एक जी वस्तू आहे तर ती आपल्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. ज्या घरातील स्त्री हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा माता लक्ष्मीचा समर्पित असणारा दिवस आहे. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्यामुळे बघा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर हा उपाय तुम्हाला अत्यंत प्रभावी ठरेल. सगळ्यात पहिले उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद घालायची आहे. पंचगव्य किंवा गोमूत्र असेल तर ते सुद्धा घालायचं आहे आणि या पाण्याने उद्या आपल्याला स्नान करायचं आहे. पवित्र स्नान केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सूर्याला अर्घ्य अर्पण केलं तर तुमच्या घरात कायम भरभराट राहील. सूर्यदेवाच्या कृपेने तुमच्या घरात नेहमी सकारात्मकता राहील. यानंतर आपल्याला आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे हा स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे. उंबरठा हा स्वच्छ पुसल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडी हळद घ्यायची आहे. हळदीत गंगाजल, गोमूत्र तसेच गुलाबजल टाकून तुम्हाला थोडी पेस्ट करायची आहे.
बघा, जर तुमच्याकडे चंदन पावडर असेल तर तुम्ही तीसुद्धा टाकू शकता. तर या हळदीचं लेपन तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. हळदीचं लेपन कसे करतात हे जवळपास सर्वांनाच माहिती आहे, कारण आपण प्रत्येकजण अमावस्या, पौर्णिमा तसेच गुरुवारच्या दिवशी हळदीचे लेपन हे करत असतो. हळदीचे जे लेपन आहे तर ते केल्याने देवी लक्ष्मी ही अतिप्रसन्न होते. यामुळे घरात जी काही गरिबी आहे तर ती कायमची दूर होते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला त्याच उंबरठ्यावरती कुंकवाने डाव्या आणि उजव्या साईडला एक एक स्वस्तिकसुद्धा काढायचं आहे. बघा, स्वस्तिकामध्ये चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईनसुद्धा तुम्हाला द्यायच्या आहेत. तसेच उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला कुंकवाने लक्ष्मीची पावलं काढायची आहेत किंवा लाल रंगाची रांगोळी असेल तर तुम्ही त्याने सुद्धा काढू शकता. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यासोबत तुम्हाला थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि एक फूलसुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर कुंकवाने आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकाच्या खाली कुंकवाने ओम वैष्णवाय नमः हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे आणि या स्वस्तिकाला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा स्टीलचा कलश घ्यायचा आहे. यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तीन लाल रंगाची फुलं जी आहेत तर ती टाकायची आहेत आणि त्यानंतर एक मूठभर तांदूळ तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तांदळावरती हा जो कलश आहे तर हा कलश तुम्हाला ठेवायचा आहे आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला साईडला हा जो कलश आहे तर तो ठेवायचा आहे. त्या कलशाच्या शेजारी तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी चणा डाळ आणि गूळ जो आहे तो सुद्धा ठेवायचा आहे. गुरुवारी चणा डाळ आणि गुळाला खूप महत्त्व आहे. या दोन्ही वस्तू बृहस्पती संबंधित आहे, त्यामुळे एका वाटीमध्ये या दोन वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. तिथेच तुम्हाला उंबरठ्यावरती एक तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. मातीची पणती घ्या किंवा कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. बघा, जर तुमच्याकडे तूप नसेल तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर डाव्या किंवा उजव्या साईडला हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. दिवा ठेवत असताना किंवा दिवा तिथे लावत असताना तो डायरेक्ट ठेवू नका, त्याच्या खाली आसन द्या. त्यासाठी तुम्ही तांदूळ घेऊ शकता किंवा मग तुम्ही फुलं घेऊ शकता. बघा, जमिनीवरती जर दिवा ठेवला तर आपली ही सेवा धरणी मातेला समर्पित होते, म्हणून सेवेचं कुठलंच फळ आपल्याला मिळत नाही. त्याबरोबर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर अगदी छोटीशी रांगोळीसुद्धा तुम्हाला काढायची आहे. त्या रांगोळीवरती सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला ती चणाडाळ आणि गूळ तो कलश जो आहे तर तो आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायचा आहे.
दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ती चणा डाळ आणि गूळ जो आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे आणि जे पाणी असणार आहे तर ते सुद्धा तुम्हाला तुळशी सोडून कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. ती फुलंसुद्धा एखाद्या झाडाच्या मुलापाशी तुम्हाला ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उद्याच्या दिवशी आपण उपाय केला तर लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. यामुळे घरातील दारिद्र्य नष्ट होऊन प्रचंड धनलाभ जो आहे तर तो आपल्या घरामध्ये येईल आणि घ अखंड स्वरूपाने आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल. घरातील पैशांच्या सर्व काही समस्या अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय प्रत्येकाला करायचा आहे. बघा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी उपवास करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे.